जय शिवराय सर्वांना. हे बघा, या वर्षीची दुसरी बॅच आलेली आपली 2 एकरमधली. म्हणजे सुरुवातीला जे 2 एकर पाला होता तो कट केल्यानंतर आता परत दुसरी आली. तर पहिल्यांदा 275 आळ्या होत्या, आता ह्या 225च्या, कारण की थोडाफार पाला हाईट कमी, त्यामुळे कमी आल्या ह्याच्यात. फक्त 2 एकरमध्ये बरं का. तर ही उजी माशीमुळे जाळी लावलेली, कारण की अतिप्रमाणात उजी माशी झालेली. बा पाला आहे वर, स्प्रिंकलर पण सुरू आहे. ऊन जास्त आहे थोडं. 2 एकर पाला आहे, गेल्या वेळेस बी एवढाच होता आणि आपल्या गेल्या वेळेस लाख रुपये झाले त्याच्यात, 95,000. जर बेंगलोरला जर घातला असतं तर अजून 20,000 रुपये थोडे वाढते आले असते. तेव्हा पण 41 भाव लागला होता आपल्याला गावात देऊन. ह्या बरीच जर 2 क्विंटल जरी माल झाला आणि 50 जरी भाव लागला तरी आपल्याला 50,000 रुपये होतील. आणि अजून 2 बॅच निघणार आहेत, म्हणजे 4 लाख रुपये. जर भाव चांगला घातला तर जास्त भेटेल. समजा 40नी 50नी घातला.